नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुंबई शहर. मुंबई हे शहर सात बेटांचे शहर गणले जाते. किती बेटांचे शहर गणले जाते? सात बेटांचे शहर. मुंबई शहरचे मुख्यालय कुठे आहे? मुंबईमध्येच आहे. क्षेत्रफळ किती आहे? 157 चौक किलोमीटर. मुंबई, माझगाव, परळ, वरळी, माहीम, मोठा कुलाबा, धाकटा कुलाबा ही सात बेटे आहेत. मुंबई शहर हा क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा आहे. याला स्टार मार्क देऊन ठेवा, कारण हे प्रश्न वारंवार विचारलेले प्रश्न आहेत. महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा क्षेत्रफळानुसार कोणता? मुंबई शहर, राईट. प्रशासकीयदृष्ट्या हा जिल्हा कोकण विभागात आहे. प्रशासकीयदृष्ट्या हा जिल्हा कुठे आहे? कोकण विभागात आहे. तालुके किती आहे? तालुके, मुंबई शहर या जिल्ह्यात एकही तालुका नाही आहे. एकही तालुका नाही, एकही तालुका नाही. याला सुद्धा मुंबई शहरात एकही तालुका नाही. 1990मध्ये बृहन्मुंबई जिल्ह्याच्या विभाजनातून मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्याची निर्मिती झाली. काही झाली मुंबई शहरची निर्मिती काही केव्हा झाली? 1990मध्ये बृहन्मुंबई जिल्ह्याच्या विभाजनातून मुंबई शहर व मुंबई उपनगर यांची निर्मिती झाली, राईट. आता आपण पाहणार आहोत स्थान व विस्तार. मुंबईच्या पूर्वेस, पश्चिमेस व दक्षिणेस काय आहे? अरबी समुद्र आहे. उत्तरेस काय आहे? मुंबई उपनगर आहे. मुंबई शहर व मुंबई उपनगर या दोनच जिल्ह्यांना जिल्हा परिषद नाही. याला सुद्धा राईट दे, टिकमार्क करून ठेवा, कारण की हे वारंवार विचारलेले प्रश्न आहेत. काय म्हणत आहे? मुंबई शहर व मुंबई उपनगरी या दोनच जिल्ह्यांना जिल्हा परिषदा नाहीत. या जिल्ह्यांना मुंबई ग्राम पंचायत अधिनियमही लागू नाही. काय लागू नाही? जिल्ह्यांना मुंबई ग्राम पंचायत अधिनियमही लागू नाही. आता आपण समोर चालूया. मुंबई शहरास दक्षिण मुंबई, जुनी मुंबई तसेच आयसलँड सिटी या नावाने ओळखले जाते. Island city. आता आपण पाहणार आहोत पर्यटन. पर्यटन म्हणजेच प्रमुख स्थळे. राजाबाई टॉवर कुठे आहे? मुंबई शहरमध्ये आहे. लंडनच्या बिग बेनच्या धर्तीवर फोर्ट परिसरातील क्लॉक टॉवर, 4 मजली व 280 फूट स्मारक. यावरील घड्याळास 16 प्रकारच्या ट्यून्स आहेत. किती आहेत? 16 प्रकारच्या ट्यून्स आहेत. मुंबई आता पाहणार मुंबई महाराष्ट्रातील महाराष्ट्रीय राजधानी व भारताची आर्थिक राजधानी कुठे आहे? मुंबई शहर. मुंबई विद्यापीठ, राज्यातील उच्च न्यायालय कुठे आहे? राज्याचे उच्च न्यायालय कुठे आहे?
मुंबईमध्ये आहे. गेटवे ऑफ इंडिया कुठे आहे? मुंबईमध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आंतरराष्ट्रीय विमानतळ कुठे आहे? मुंबईमध्ये आहे. सहारा विमानतळ, सहार विमानतळ कुठे आहे? मुंबईमध्ये आहे. फिरोज शाह मेहता उद्यान कुठे आहे? मुंबईमध्ये आहे. पूर्वीचे हँगिंग गार्डन असे सुद्धा म्हणतात फिरोज शाह मेहता उद्यानला. तारापोरवाला मत्स्यालय कुठे आहे? मुंबईमध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय कुठे आहे? मुंबईमध्ये आहे. त्याला आपण पूर्वेचे प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियम असे सुद्धा म्हणतो. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स, त्याला आपण पूर्वीचे विक्टोरिया टर्मिनल असे सुद्धा म्हणतो. ही कुठे आहे? मुंबईमध्ये आहे. डॉक्टर भाऊ दाजी लाड म्युझियम कुठे आहे? मुंबईमध्ये आहे. त्याला आपण पूर्वेचे विक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियम असे सुद्धा म्हणतो. जहांगीर आर्ट गॅलरी कुठे आहे? मुंबईमध्ये आहे. नेहरू विज्ञान भवन कुठे आहे? मुंबईमध्ये आहे. सिद्धिविनायक मंदिर, जिजामाता उद्यान कुठे आहे? मुंबईमध्ये आहे. भायखळा, ज्याला आपण पूर्वीचे विक्टोरिया गार्डन किंवा राणीचा बाग, राणीचा बाग PYQमध्ये विचारलेला आहे, तो सुद्धा कुठे आहे? मुंबईमध्ये आहे. माहीम खाडी कुठे आहे? मुंबईमध्ये आहे. याला तुला लक्ष देऊन ठेवा. आता पुढे चालूया. महाराष्ट्रात विविध जिल्ह्यामधील पुढील 8 तालुके नावे समान आहेत, जसे तालुका जिल्हा आष्टी, बीड, वर्धा, कळंब, धाराशिव, यवतमाळ, खेड, पुणे, रत्नागिरी, मालेगाव, वाशिम, नाशिक, कर्जत, अहमदनगर, रायगड, कारंजा, वर्धा, वाशिम, नांदगाव, अमरावती, नाशिक, सेलू, वर्धा, परभणी. जसे अहमदनगर, अहमदनगर रिपीट नाही झालं आहे, वर्धा, वर्धा बी रिपीट झालं आहे, वाशिम, वाशिमसुद्धा, राईट. तर हे व्हिडिओ इथेच थांबूया. नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, राईट.